मित्रांनो, Online Guide मी प्रदीप पडवाल आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. बघा मित्रांनो, काल आपण कृती आराखडा इयत्ता दुसरीचा मराठीचा पाहिला होता, दोन्ही कौशल्याचा, वाचन आणि लेखनचा. तर आज आपण गणिताचा पाहणार आहोत. तसेच तुम्हाला PDFची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, ती तुम्ही ड्राईव्हमधून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, त्याच्यामुळे तिथून तुम्ही PDFची घ्या. इयत्ता दुसरीचं कृती आराखडा तुम्हाला दोन्ही विषयांचा त्या ठिकाणी मिळून जाईल, मराठी आणि गणित. त्यानुसार तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांचे इतर कृती आराखडे तुम्ही बनवू शकता. चला मग सुरुवात करूया. आज आपण गणितचा कृती आराखडा बघत आहोत. त्याच्यामध्ये पहिलं कौशल्य आहे बघा संख्याज्ञान. बघा संख्याज्ञान या कौशल्याचा आपण कृती आराखडा पाहणार आहोत. इथे मी उदाहरणासाठी फक्त विद्यार्थ्याचं नाव लिहिलेलं आहे गणिताचा. बघा इथे सर्व स्तराचं मी या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे, स्पष्टीकरण केलेलं आहे. तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यानुसार ते वापरू शकता. तुमचा विद्यार्थी समजा सातव्या स्तरापासून खाली पुढे असेल तर सातव्या स्तरापासूनचं हे कृती आराखडा तुम्ही यूज करायचा. ओके, चला बघूया. तर बघा पहिलं स्तर आहे क्षमता क्रमांक 1, किंवा तुम्ही अध्ययन स्तर क्रमांक म्हणू शकता त्याला. क्षमता कौशल्य आहे बघा 0 ते 9 संख्या नामे क्रमाने म्हणता येत नाही. पहिल्या स्तरात जर तो अडकला असेल तर तुम्ही काय करणार आहात कृती, तर 0 ते 9 संख्या यांचे अक्षरी वाचन लेखन करून घेणे आणि त्यांच्याकडून सराव करून घेणे. ठीक आहे, याला साहित्य आहे अंक कार्ड, संख्या कार्ड आणि विविध वस्तू वगैरे तुम्ही जे वापराल ते. याच्यापेक्षाही वेगळं तुम्ही बनवू शकता. हे मी माझ्या पद्धतीने बनवलेलं आहे. कालावधी आहे बघा 5 मार्च ते 30 जूनपर्यंत. निष्पत्ती काय आहे या स्तराची, पहिल्या स्तराची, तर 0 ते 9 संख्येची नामे क्रमाने म्हणता येणे त्याला. ठीक आहे, जेव्हा आपण चावडी वाचन घेणार त्या दिवशीची इथे दिनांक, स्तर पार केल्याचा दिनांक इथे टाकायचा आहे तुम्ही. त्याच्यानंतर स्तर 2 आहे 0 ते 9 संख्या क्रमाने म्हणतो. ठीक आहे, जर म्हणत नसेल तर तुम्हाला कृती इथे करायची आहे की 0 ते 9 संख्या यांचे अक्षरी वाचन लेखन करून घेणे आणि सराव करून घेणे. बाकी पुढे स्तर पार केल्याची निष्पत्ती 0 ते 9 संख्यांची नामे क्रमाने म्हणता येणे. ओके, आता तिसरा स्तर आहे 0 ते 9 पर्यंतच्या वस्तू मोजतो. 0 ते 9 पर्यंतच्या वस्तू मोजतो. आता या ठिकाणी बघा वस्तूच्या साहाय्याने 0 ते 9 ची संकल्पना स्पष्ट करणे. पहिले मुलांना 0 ते 9 ची संकल्पना स्पष्ट करणे की हा अंक कोणता आहे, तो अंक कोणता आहे. त्याच्यानंतर वस्तूच्या आधारे अंकांची ओळख करून द्यायची आहे. ओके, याला साहित्य अंक कार्ड, संख्या कार्ड, विविध वस्तू आणि निष्पत्ती काय असणार आहे की 0 ते 9 संख्यापर्यंतच्या वस्तू मोजून त्याला दाखवता येणे. वस्तू मोजता आल्या पाहिजे. 7 वस्तू म्हटलं तर 7 वस्तू, 7 अंक म्हटलं तर 7 वस्तू त्याला दाखवता यायला हव्या. ठीक आहे, चौथा स्तर आहे बघा, त्याच्यामध्ये 9 पर्यंतच्या वस्तूंच्या समूहातून ठराविक संख्ये एवढ्या वस्तू काढून दाखवतो.
बघा, 9 पर्यंतच्या वस्तूंचा समूह आहे आणि त्याच्यामधल्या ठराविक संख्या जर तुम्ही त्याला काढायला सांगितल्या तर तो दाखवतो. तर याच्यासाठी कृती काय करून घेणार तुम्ही की 9 पर्यंतच्या वस्तूंचा समूह घेऊन संख्या ओळख करून द्यायची आहे त्याला. ठीक आहे. आणि दुसरी कृती आहे की 9 पर्यंतच्या वस्तू बाजूला काढणे, अशा कृती त्याच्याकडून करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. तर अंक कार्ड, संख्या कार्ड आणि विविध वस्तू समूहासाठी आपल्याला लागतील. निष्पत्ती काय आहे की 9 पर्यंतच्या संख्या एवढ्या वस्तू समूहात दाखवता येणे. ओके. त्याच्यानंतर बघा पुढचं स्तर आहे पाचवा स्तर, 0 ते 9 पर्यंतच्या संख्या ओळखतो आणि वाचतो. ठीक आहे. बघा पाचवा स्तर आहे 0 ते 9 पर्यंतच्या संख्या ओळखतो, वाचतो. बघा याच्यासाठी कृती काय घेणार तुम्ही, तर अंक कार्डाचा वापर करून संख्यांची ओळख करून वाचनाचा सराव घेणे. ठीक आहे. अंक कार्डचा वापर करायचा, संख्येची ओळख करून द्यायची आणि वाचनाचा सराव करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपली निष्पत्ती काय असणार आहे की 0 ते 9 पर्यंतच्या संख्या त्याला ओळखता येतात. ठीक आहे, ओळखता येणे. आता सहावा स्तर आहे बघा, 0 ते 9 पर्यंत संख्या लिहितो अंकी. ठीक आहे, इथे अंकात लिहायची आहे त्याला, 0 ते 9 पर्यंतच्या संख्या तो अंकात लिहितो. ठीक आहे. तर याच्यासाठी कृती काय आहे की 0 ते 9 संख्यांचे अंक कार्ड आणि संख्या कार्ड तुम्ही वापरून अंक लेखनाचा त्याचा सराव करून घ्यायचा आहे. अंक लेखनाचा 0 ते 9 मधल्याचा उलट सुलट वगैरे. आणि याची निष्पत्ती काय असणार आहे की 0 ते 9 पर्यंतच्या संख्या त्याला अंकात लिहिता येणे. ओके. पुढचे स्तर आहे 10 ते 20 संख्या नामे क्रमाने म्हणतो, म्हणजे 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ठीक आहे. तर त्याला 10 ते 20 संख्या यांची नामे क्रमाने वाचण्यासाठी आहे ना, म्हणजे त्या संख्यांचा वापर करण्यासाठी क्रमाने म्हणण्याचा सराव त्याच्याकडून करून घ्यायचा आहे 10 ते 20चा. याला तुम्ही साहित्य तेच वापरू शकता, अंक कार्ड, संख्या कार्ड, विविध वस्तू. ठीक आहे. 10 ते 20 पर्यंतच्या संख्यांची नामे त्याला वाचता येणे ही निष्पत्ती आहे. पुढचा स्तर आहे बघा आठवा स्तर, 10 ते 20 पर्यंतच्या संख्या वस्तू मोजतो, पर्यंतच्या वस्तू मोजतो तो. बरं, वस्तू मोजायच्या आहेत त्याला, तर त्यासाठी तुम्ही कृती काय देणार आहात की 10 ते 20 संख्या एवढ्या वस्तू घेऊन वस्तू मोजण्याचा त्याला सराव करून घ्यायचा आहे, सराव करून घेणे त्याच्याकडून. आणि शेवटी त्याची निष्पत्ती काय असणार आहे की 10 ते 20 पर्यंतच्या संख्या एवढ्या वस्तू त्याला मोजता येतात. ठीक आहे. नववा स्तर आहे बघा, हे संख्याज्ञानाचे स्तर सुरू आहेत आपले. ठीक आहे. त्याच्यामध्ये 11 स्तर आहेत इयत्ता दुसरीचे. नववा स्तर आहे 20 पर्यंतच्या वस्तूंच्या समूहातून ठराविक संख्या एवढ्या वस्तू काढून दाखवतो. ठीक आहे. आता याच्यासाठी कृती काय करून घेणार आहात तुम्ही की 20 पर्यंतच्या वस्तूंच्या समूहातून सांगितलेल्या संख्या एवढ्या वस्तू काढून दाखवण्यासाठी वस्तूसोबत विद्यार्थ्यांचा सराव घ्यायचा आहे. ठीक आहे. किंवा 15 वस्तू दाखव, 13 वस्तू दाखव, 14 वस्तू दाखव, 17 वस्तू दाखव, अशा पद्धतीने.
त्याच्यानंतर अंक कार्ड, संख्या कार्ड आणि विविध वस्तूंचा समूह तुम्हाला वापरायचा आहे. आणि शेवटी निष्पत्ती काय असणार आहे की 20 पर्यंतच्या संख्या एवढ्या वस्तू मोजून तो दाखवता येणे त्याला. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे बघा 10वा स्तर, 10 ते 20 पर्यंतच्या संख्या ओळखतो, वाचतो. ठीक आहे. आता त्या कृती काय आहे की 10 ते 20 पर्यंतच्या संख्या ओळखण्यासाठी, वाचण्यासाठी संख्या कार्डाचा वापर करून विद्यार्थ्यांचा संख्या वाचनाचा सराव करून घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे. आता याच्यासाठी साहित्य काय आहे? अंक कार्ड, संख्या कार्ड, विविध वस्तू. आणि निष्पत्ती काय असणार आहे? 10 ते 20 पर्यंतच्या संख्या त्याला ओळखता येणे, वाचता येणे. ठीक आहे. 11वा स्तर बघूया मित्रांनो. त्या अगोदर जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा तुम्ही सांगू शकता, किंवा तुम्हाला एखाद्या दुसऱ्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर तशी कमेंट तुम्ही करू शकता. PDF description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जा, तिथून ती लिंकला क्लिक करून तुम्ही PDF download करू शकता. बघा 11वं स्तर आहे की 10 ते 20 पर्यंत संख्या लिहितो अंकी. ठीक आहे. इथे अंकी की अक्षरी हे लक्षात ठेवत चला. तर त्यासाठी कृती आहे की 10 ते 20 पर्यंत संख्या लिहिण्यासाठी विद्यार्थ्यांचा लेखनाचा सराव करून घेणे. संख्या कार्ड, अंक कार्ड वापरून त्याच्याकडून भरपूर सराव करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर निष्पत्ती असणार आहे की 10 ते 20 पर्यंतच्या संख्या त्याला लिहिता येणे, ही त्याची निष्पत्ती असणार आहे. ठीक आहे. तर हे झाले बघा संख्याज्ञानचे स्तर. संख्याज्ञानचे 11 स्तर आहेत. तर याच्यामध्ये खूप कमी विद्यार्थी आपले असणार आहेत. त्याच्यामुळे कृती कार्यक्रम आराखडा काढत असताना हे सर्व स्तर तुम्हाला काढायचेत का? नाही. तुमचा एखादा विद्यार्थी 8व्या स्तरापासून पुढे असेल तर इथून 8, 9, 10, 11 एवढेच कृती आराखड्यामध्ये तुम्ही घेणार आहात. आलं का लक्षात? हे संपूर्ण तुम्ही घेणार नाही आहात, संपूर्ण घेण्याची तुम्हाला गरज नाही. फॉर एक्झाम्पल ईशांत नावाचा विद्यार्थी आहे आणि तो चौथ्या स्तरापर्यंतच गेला आहे, म्हणजे त्याला 5व्या स्तरापासून त्याला सरावाची आवश्यकता आहे. तर तुम्ही 5 ते 11, एखादी विद्यार्थी 10व्या स्तरात पण असेल, मग 10 ते 11, 10 आणि 11 हे दोनच स्तर फक्त त्या कृती आराखड्यामध्ये तुम्ही घ्यायचे आहेत, संपूर्ण तुम्ही घ्यायचं नाहीये. हे संपूर्ण मी का दाखवलं आहे? तुमचा विद्यार्थी ज्या ठिकाणी अडकला असेल त्या ठिकाणाहून तुम्ही ते पूर्ण करू शकता. ठीक आहे. आता आपण बघत आहोत गणित इयत्ता दुसरीचं कौशल्य आहे संख्येवरील क्रिया. तर या ठिकाणी बऱ्यापैकी मुलं अडचणीत आलेले आहेत, बरेचसे प्रॉब्लेम आहेत. तर हे संख्येवरील क्रिया याचा सध्याचा स्तर जो असेल तो त्या ठिकाणाहून पुढे तुम्ही कृती आराखडा बनवायचा आहे. पहिल्या स्तरापासून तुम्ही बनवायचा नाहीये. ठीक आहे. तर पहिला स्तर काय आहे की 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येत नाही. बघा याच्यामध्ये बेरीज आणि वजाबाकी हे दोनच घटक आहेत, 13 स्तर आहेत. ओके. तर याच्यावर कृती काय देणार आहात तुम्ही की 0 ते 4 पर्यंतच्या संख्येची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करण्यासाठी सराव करून घ्यायचा आहे. त्याच्याकडून वस्तूंचा वापर करून बेरीज करण्याचा सराव घेणे म्हणजे 0 ते 4. ठीक आहे. म्हणजे 2 अधिक 1, 3 अधिक 2 असं.
ठीक आहे, त्यासाठी संख्या कार्ड, अंक कार्ड आणि वेगवेगळ्या वस्तू वापरू शकता तुम्ही. निष्पत्ती काय आहे तर मूर्त वस्तूंचा वापर करून 0 ते 4 पर्यंतच्या संख्येची बेरीज त्याला करता येणे. ठीक आहे, दुसरा स्तर आहे बघा 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करतो. ठीक आहे, तर याच्यामध्ये जर कमी असेल विद्यार्थी तर त्यासाठी ही कृती तुम्ही घ्यायची आहे की 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करण्यासाठी सराव करून घ्यायचा आहे. ठीक आहे, नंतर वस्तूंचा वापर करून बेरीज करण्याचा सुद्धा सराव घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि निष्पत्ती काय असेल तर मूर्त वस्तूंचा वापर करून 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची बेरीज करता येणे. म्हणजे हे पहिला स्तर आणि दुसऱ्या स्तरचं सेम येते. ठीक आहे, आता तिसरा स्तर आहे बघा 0 ते 4 पर्यंतच्या संख्याची बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करणे. आधी वस्तू वापरून होता, आता फक्त चिन्ह. तर याच्यासाठी तुम्ही कृती घेऊ शकता की 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची बेरजेची चिन्ह वापरून बेरजेचा आपल्याला सराव करून घ्यायचा आहे. बरं, त्याच्यामध्ये बेरजेचे चिन्ह निष्पत्ती काय आहे तर बेरजेचे चिन्ह वापरून 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची बेरीज त्याला करता येणे ही निष्पत्ती आहे. ठीक आहे, पुढचं आहे बघा चौथं स्तर आहे की 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेशी शाब्दिक उदाहरणे तो सोडवतो. ठीक आहे, इथे जर विद्यार्थी अडकला असेल तर याच्या पुढचे स्तर तुम्ही घ्यायचे, मागचे स्तर लिहिण्याची गरज तुम्हाला नाही आहे. तर याच्यासाठी कृती आहे की दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेचा वापर करण्यासाठी विविध शाब्दिक उदाहरणांचा विद्यार्थ्यांकडून सराव करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये तोंडी लेखीचा एक कोणीतरी कमेंट टाकली होती, तर इथे काहीच नाही आहे, त्याच्यामुळे आपण तोंडी पकडायचं, की मोहनकडे 2 पेन होते, त्याला सोहमने अजून एक पेन दिला, मग आता त्याच्याकडे किती पेन झाले, अशा पद्धतीचे शाब्दिक उदाहरणं तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर निष्पत्ती काय असणार आहे तर 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांचे शाब्दिक उदाहरण त्याला सोडवता येणे. पाचवा स्तर आहे बघा मित्रांनो 0 ते 9 पर्यंतच्या संख्येची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज उदाहरण सोडवणे. आता पहिले 4 स्तर झाले 0 ते 4चे, इथे संपला बेरजेचा. आता 0 ते 9चे सेम, 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांचे सेम तुम्हाला वरच्या 4 स्तरासारखे हे स्तर असणार आहे की 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज उदाहरणं सोडवतो. बघा, म्हणजे वस्तूंचा वापर करून त्याला ते सोडवायला लावायचं आहे, तर कृती आपण वेगवेगळ्या देऊ शकतो की वस्तूंचा वापर करून त्याच्याकडून 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांच्या बेरजेचा सराव करून घेणे, ज्ञान रचनावादासारखा वस्तू ठेवून ठेवून त्याच्याकडून बेरीज करून घ्यायची आहे, त्याचा सराव करून घ्यायचा आहे. आणि त्याची निष्पत्ती चावडी वाचनाच्या दिवशी आपल्याला कळेल की मूर्त वस्तूंचा वापर तो करतोय आणि 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची बेरीज त्याला करता येणे ही त्याची निष्पत्ती आहे. ठीक आहे. सहावा स्तर आहे मित्रांनो की 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांचे बेरजेचे चिन्ह वापरून त्याला आता बेरीज करायची आहे. म्हणजे प्रत्यक्ष लिहून 2 अधिक 4 असं चिन्ह, अधिकचं चिन्ह वापरून. ठीक आहे. तर कृती आहे 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करण्याचा त्याचा सराव घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अध्ययन निष्पत्ती काय असणार आहे की बेरजेचे चिन्ह वापरून 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची बेरीज त्याला करता येणे ही अध्ययन निष्पत्ती आपण इथे साध्य करणार आहोत. सातवा स्तर आहे 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेचे शाब्दिक उदाहरण सोडवतो. बघा, बेरजेचे शाब्दिक उदाहरण सोडवतो. तर तुम्हाला 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांचे शाब्दिक उदाहरणाचा सराव कृतीमध्ये त्या विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचा आहे. दैनंदिन परिस्थितीमध्ये बेरजेचा वापर करण्यासाठी विविध शाब्दिक उदाहरणांचा सराव करून घ्यायचा आहे. इथे मौखिक की लेखी असं काही सांगितलेलं नाही, तुम्ही तुमच्या पद्धतीने ते घेऊ शकता. ठीक आहे. अध्ययन निष्पत्ती काय असणार आहे की 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची शाब्दिक उदाहरणे त्याला सोडवता येणे. ओके. पुढचा आहे बघा आठवा स्तर आहे की 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकी करतो. ठीक आहे. आता इथे वजाबाकी आली, आता इथून आता वजाबाकी सुरू झाली. पहिले 0 ते 4चे 3 असणार आणि 0 ते 9चे 3 असणार स्तर. तर याला कृती काय आहे की 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकी करण्यासाठी त्याच्याकडून सराव करून घ्यायचा आहे. वस्तूंचा वापर करून वजाबाकी करण्याचा सराव करायचा आहे. ठीक आहे. याच्यासाठी संख्या कार्ड, अंक कार्ड, विविध वस्तू वापरू शकता तुम्ही. आणि याची निष्पत्ती आहे मूर्त वस्तूंचा वापर करून 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची वजाबाकी त्याला करता येणे. ठीक आहे. पुढचा स्तर आहे बघा नववा की 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची वजाबाकीचं चिन्ह वापरून वजाबाकी करतो. आता वजाबाकीचं चिन्ह आठव्या याच्यामध्ये काय होतं, वस्तूंचा वापर. आता याच्यामध्ये वजाबाकीचं चिन्ह वापरून, तर तुम्ही कृती तशीच देणार आहात की 0 ते 4 पर्यंत संख्यांची वजाबाकीचे चिन्ह वापरून वजाबाकीचा सराव करून घेणे. ठीक आहे. आता याची निष्पत्ती काय आहे, वजाबाकीचे चिन्ह वापरून 0 ते 4 संख्यांची वजाबाकी त्याला करता येणे. ठीक आहे. पुढचं बघा स्तर आहे दहावा स्तर आहे 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकी शाब्दिक उदाहरणं तो सोडवतो. ठीक आहे. वजाबाकी शाब्दिक उदाहरणं तो सोडवतो. ठीक आहे. हा दहावा स्तर आहे.
तर याच्यामध्ये कृती आहे बघा, दैनंदिन परिस्थितीमध्ये 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांचा वापर करण्यासाठी वजाबाकीच्या शाब्दिक उदाहरणांचा सराव करून आपण त्यांच्याकडून घ्यायचा आहे. बघा, जी फाईल तुम्ही डाउनलोड कराल ती फाईल कुठेही शेअर न करता तुम्ही व्हिडिओ शेअर करा, लोकांना व्हिडिओ बघू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी नेहमी शिक्षकांच्या मदतीचे व्हिडिओ या ठिकाणी टाकत असतो. बघा, कृती आहे 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांचा वापर करून वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे सोडवता येणे. ठीक आहे, याच्यामध्ये एक एक्स्ट्रा झालेला आहे, ते तुम्ही नंतर खोडून टाका. ओके, तर 11वा स्तर आहे आता 0 ते 9. 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकी करणे. आता याच्यामध्ये काय कृती घेणार आहात की 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची ओळख होण्यासाठी मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकीची उदाहरणं घेणे, सराव करून घेणे. ठीक आहे, आणि निष्पत्ती काय आहे की मूर्त वस्तूंचा वापर करून 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची वजाबाकी त्याला करता येते. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा 12वा स्तर आहे 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची वजाबाकीचं चिन्ह वापरून वजाबाकी करतो. आता वजाबाकीचं चिन्ह वापरतोय तर वजाबाकीचं चिन्ह वापरून 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांच्या वजाबाकीचे उदाहरण सोडून घेणे, त्याच्याकडून सराव करून घेणे. निष्पत्ती काय असणार आहे, वजाबाकीचे चिन्ह वापरून 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची वजाबाकी त्याला करता येणे. ठीक आहे, आता जे साहित्य आहे ते संख्या कार्ड, अंक कार्ड, विविध वस्तू आहेत. आता शेवटचा स्तर आहे बघा 13वा स्तर की 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीची शाब्दिक उदाहरणं विद्यार्थी सोडवतो. ठीक आहे, त्याला कृती काय असणार आहे की दैनंदिन परिस्थितीमध्ये, दैनंदिन व्यवहारामध्ये 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची वजाबाकीची उदाहरणे, शाब्दिक उदाहरणांचा सराव विद्यार्थ्यांचा करून घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, निष्पत्ती काय असेल, 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांचा वापर करून वजाबाकीचे शाब्दिक उदाहरणं सोडवता येणे ही अध्ययन निष्पत्ती आहे. तर अशा पद्धतीने हा कृती आराखडा दोन्ही विषयांचा आहे. मराठी वर मराठीचा आहे वाचन कौशल्य, त्याच्यानंतर आहे लेखन कौशल्य, त्याच्यानंतर आहे संख्याज्ञान, त्याच्यानंतर आहे संख्येवरील क्रिया. ठीक आहे, तर हे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे लिंक आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही ही PDF download करून चांगल्या पद्धतीने वापरू शकता. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आशा करतो की तुम्ही व्हिडिओ शेअर करत आहात, लाईक करत आहात, सबस्क्राईबसुद्धा तुम्ही करत आहात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. उद्या आपण तिसरीचे, चौथीचे आणि पाचवीची कृती आराखडा बघू.